नमस्कार, मी आहे तुमचा मित्र Ranjitsinh Ghatge. मला तुम्ही जीत नावाने सुद्धा ओळखताय. आज सकाळी व्हॉट्सअपवरती स्टेटस लावतो तर त्या ठिकाणी मी एक वाक्य टाकलं होतं की अध्यात्म म्हणजे प्रकाश आणि अंधारसुद्धा. अनेकांचे मला संदेश आले व्हॉट्सअपवरती की अंधारसुद्धा हे कसं काय, ते आम्हाला सांगा. त्यासाठी हा व्हिडिओ करतोय. पहा, अध्यात्म हा खरं म्हणजे संपूर्ण अस्तित्व आणि जे अस्तित्वात नाही आहे त्या सगळ्याशीच रिलेटेड हा विषय आहे. अध्यात्म म्हणजे आधी आत्मनाम, म्हणजे आधी म्हणजे अध्ययन आणि आत्मतत्वाचं, ज्या तत्वापासून सगळंच विश्व बनलेलं आहे, लक्षात घ्या. असं म्हटलं जातं की शिवतत्वामधून, म्हणजे काहीही नव्हतं आधी, अशा तत्वामधून शून्याची निर्मिती झाली आणि शिवतत्वामधून शून्याची निर्मिती झाल्यानंतर त्या शून्यातून विश्वाची निर्मिती झालेली आहे. तर हे जे आत्मतत्व आहे, अशा पद्धतीने जे काहीही नव्हतं तिथंपासून ते आत ज्या पद्धतीने ते इतक्या विविधतेने अस्तित्वात आहे, त्या सगळ्या अस्तित्वाचा विचार जर कशामध्ये केलेला असेल, जर कुठल्या विज्ञानामध्ये केलेला असेल, खरं सांगायचं तर अध्यात्म ही विज्ञानाची शाखा नाही, उलटपक्षी विज्ञान ही अध्यात्माची शाखा आहे. विज्ञान, ज्ञान किंवा अज्ञानसुद्धा या सगळ्याच अध्यात्माच्या अध्ययनाच्या शाखा आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या शरीराचाच विचार आपण जर केला तर संपूर्ण शरीराशी आत्मतत्वाचा तो जो प्रकाश आहे त्याचा तो पोचलेला असतो. ऊर्जेच्या रूपाने असेल, कोणत्या कोणत्या रूपाने, जीवन रस आहे त्यांच्या रूपाने असेल, व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स वगैरे सगळ्या रूपाने, ऑक्सिजन असेल, ग्लुकोज असेल, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हे आत्मतत्व तिथेपर्यंत पोचलेलं असतं. बघा, सुंदर डोळे असतात, परंतु आत्मतत्व तिथेपर्यंत पोचलेलं नसेल तर त्या डोळ्यातून पाहता येत नाही. अशा पद्धतीने या अध्यात्माचा अभ्यास आपण संपूर्ण अस्तित्व सर्व म्हणून, सर्वंकष म्हणून करत असतो. म्हणजे एखादी कोणती वस्तू, व्यक्ती, परिस्थिती अशी कोणतीच नाही की जी या आध्यात्मिक या अध्ययनाच्या बाहेर आहे, असा कुठलाच विषय नाही, लक्षात घ्या. प्रकाश त्याला म्हटलं जातं, तो आहे अंधकाराचा अभाव. पण प्रकाशाचं प्रमाण अंधकाराशी जर आपण मोजलं तर ते खूपच व्यस्त आहे, आपल्या लक्षात येईल. अंधकारच सगळीकडे भरलेला आहे. म्हणजे अस्तित्वाचा विचार जर आपण केला तर आधी अंधारच आहे.
प्रकाश नसतो त्या ठिकाणी अंधारच असतो, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून अस्तित्व अंधार वगळून विचार करता येत नाही. अस्तित्वाचा विचार करत असताना प्रकाश आणि अंधकार या दोन्हीचा विचार करावा लागतो. अलीकडच्या काळामध्ये पॉझिटिव्ह थिंकिंगचा जो विचार आहे किंवा थॉट आहे हा खूप पसरलेला आहे. आपल्याला सातत सातत्याने सांगितलं जातं की पॉझिटिव्ह थिंकिंग करा, पॉझिटिव्ह थिंकिंग करा, निगेटिव्ह थिंकिंग करू नका. पण निगेटिव्ह थिंकिंगचं खूप महत्त्व आहे हे मी तुला मला आवर्जून सांगतो. त्याच पद्धतीने अंधाराचं सुद्धा महत्त्व तुम्हाला लक्षात येईल. जर एखादी व्यक्ती घरामधून बाहेर पडली आणि त्यांनी खूप पॉझिटिव्ह थिंकिंग केलं की मी आज टू व्हीलर चालवतो आहे आणि शहरामध्ये मी टू व्हीलर चालवत असताना मी एकशे वीसच्या स्पीडनी इथल्या ट्रॅफिकमधून रहदारीमधून गाडी चालवेन आणि मला काहीही होणार नाही, पॉझिटिव्ह थिंकिंग आहे, काहीही होणार नाही, हे खरंच पॉझिटिव्ह थिंकिंग आहे. पण प्रत्यक्षात काय घडेल याची तुम्हालाही कल्पना आहे आणि मलाही कल्पना आहे. तेच मी घरातून किंवा कुणीही घरातून निगेटिव्ह थिंकिंग करून बाहेर पडला आणि त्यांनी विचार केला की मी शहरामध्ये इतकी रहदारी आहे, शेवटी वाहन चालवतो आहे मी, जपून चालवलं पाहिजे, मला जेवढी गरज आहे त्याच्यापेक्षा मी जास्त वाहन स्पीडमध्ये चालवणार नाही, आजूबाजूला बघून काळजी घेऊन मी काळजीपूर्वक वाहन चालवेल, तर अशी व्यक्ती निश्चितपणाने जिवंत किंवा कुठली इजा दुखापत न होता घरी परत येईल. काळजी घेईल ती व्यक्ती. निगेटिव्ह थिंकिंग करणारा मनुष्य काळजी घेतो हे पण लक्षात घेतलं पाहिजे. खरं सांगायचं तर निगेटिव्ह पॉझिटिव्ह हा विषय नाही आहे. जिवंत राहणं हे फार महत्त्वाचं आहे. इजा न होणं, स्वतःची सुरक्षितता पाहणं ही जास्त महत्त्वाची गोष्ट आहे. मग थिंकिंग तुम्ही निगेटिव्ह करा किंवा पॉझिटिव्ह करा, जे त्याला योग्य आहे, सुयोग्य आहे, आवश्यक आहे त्या पद्धतीचं निगे थिंकिंग ते तिथे असलं पाहिजे. तशाच पद्धतीने तुमच्या लक्षात येईल की समुद्राच्या तळाशी अंधारामध्ये किती जीव राहत असतात, कितीतरी जीव त्या समुद्राच्या तळा, आणि उलट पक्षी त्यांना उजेडामध्ये ते जास्त जगू शकत नाहीत. रात्रीच्या अंधारामध्ये सूर्यास्त झाल्यानंतर किती जीव बाहेर पडतात बघा, दिवसभर ते नसतात, अंधारामध्ये किती जीव बाहेर पडतात, ते जगत असतात. त्या पद्धतीने आपल्याला आपल्याच पर्स्पेक्टिव्हमधून सगळ्या जगाकडे बघण्याची आपल्याला जी सवय आहे ती लागलेली असते. तो दृष्टिकोन आहे तो बदलला पाहिजे. दृष्टिकोन म्हणून म्हटलंय, थोडा मोठ्यांनी म्हटलंय, विशेषतः आदिगुरु शंकराचार्यांनी, की ब्रह्मसत्य आहे, जगन मिथ्या आहे. जगन असत्य आहे असं म्हटलेलं नाही बरं का, त्याच्यावर आपण नंतर परत कधीतरी बोलू, मिथ्या म्हणजे काय ह्याच्याबद्दल आपण बोलू. पण आपल्या थोडक्यात लक्षात येईल की ते निरर्थक आहे. ब्रह्मसत्य आहे याचा अर्थ हे अस्तित्वात आहे, जे आता जे आपल्याला दिसतंय ते सगळं म्हणजे जग काय आहे आणि ब्रह्म काय आहे ह्याचा विचार करता दोन्हीतले समान धागेही आपण कधीतरी पाहू आणि दोघी दोन्हीतलं जे जो फरक आहे तोही आपण पाहू, पण ते सगळंच परमात्मा तत्व आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ब्रह्म असो किंवा जगत असू दे, दोन गोष्टी खरं सांगायचं तर वेगळ्या नाहीच आहेत.
जो विस्तार पावतोय ते ब्रह्मज्ञान आहे. जे विस्तार पावतंय, सतत विकसित होतंय, ते ब्रह्म आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि ते सत्य आहे असं म्हटलेलं आहे. अंतिम सत्य जे आहे ते ते आहे म्हटलेलं आहे. खरं सांगायचं तर त्याचा अर्थच असा आहे की जे विस्तार पावतंय आणि त्याला अंतच नाही आहे, म्हणजे अंतिम सत्य नावाचं असं काहीच नाही आहे. आपण हे समजून घेतलं पाहिजे. आणि हे समजून घेणं की अज्ञान आहे, हे समजून घेणं की अज्ञानाचंच प्राधान्य आहे, जे कळले ते ते खूपच थोडं आहे, हे खरं समजणं आहे आणि ते खरं अध्यात्म आहे हेही समजून घेतलं पाहिजे. म्हणजे आपल्याला जोपर्यंत अंधकार समजत नाही तोपर्यंत प्रकाश किती कमी आहे हे कळत नाही. आणखीन प्रकाशाच्या शोधात आपण जाणार नाही. अंधारामधला सुद्धा प्रकाश, प्रकाश म्हणजे ज्ञानाचा, अंधकाराचं सुद्धा ज्ञान आपल्याला होणं आवश्यक आहे. तर आपलं ज्ञान हे समतोल होईल, आपलं अध्यात्म हे त्या अर्थाने समतोल होईल हे आपल्याला समजून आलं पाहिजे. म्हणून अध्यात्म म्हणजे प्रकाशसुद्धा आणि अंधकारसुद्धा. अध्यात्म म्हणजे निगेटिव्हसुद्धा आणि पॉझिटिव्हसुद्धा. धन्यवाद. खूप खूप आभारी आहे.